की या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या मध्ये ज्या वेळेला काही मतदारसंघामध्ये रचना केली जाईल त्यावेळेला फलटण विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाकडे मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. कारण या तालुक्यातली जनता आता परिवर्तनाच्या लाटेमध्ये आहे. सोहळ्यासाठी उपस्थित असलेले माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार, तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आदरणीय रणजित दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय प्रल्हादराव साळुंके पाटील, मंचावर उपस्थित असलेले फलटण तालुका विधानसभा प्रमुख, तुमच्या आमच्या सर्वांचं भावी नेतृत्व या तालुक्याचे सचिन कांबळे पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संतकृपा उद्योग समूहाचे चेअरमन आणि भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय विलासरावजी नलवडे साहेब, तसेच साखरवाडीचे सरपंच युवा नेते माननीय विक्रम आप्पा भोसले, आमच्या सर्वांचे सहकारी मित्र धनंजय दादा, फलटण तालुक्याचे युवा नेते सन्माननीय अभिजित भैया नाईक निंबाळकर, या विडणी गावचे ज्यांच्या या कार्यक्रमाचं कार्यक्रम ज्या ठिकाणी त्या गावचे सरपंच माननीय सागर अभंग साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून ज्यांनी साहेब आम्हाला खूप मोलाची मदत या कार्यक्रमासाठी केली ते या जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त माननीय रेवनाथ बिसले साहेब, तसेच ज्यांच्या उपस्थितीमुळे ज्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम होतोय त्या कामगार संघटनेच्या सर्व कामगार संघटनेचे प्रमुख अध्यक्ष आणि उपस्थित असलेल्या या तालुक्यातल्या सर्व माता भगिनी, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, आज कामगार मंत्री आपल्या सर्वांचे नेते माननीय खाडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आताच एक आपण कार्यक्रम संपन्न या ठिकाणी झाला. आदरणीय रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यात तालुक्यामध्ये 15,000 सायकलच्या वाटपाचा कार्यक्रम संकल्प आपण सोडलेला आहे. त्यामधला आज 5,000 सायकली गरजू आणि मोफत मुलींना या ठिकाणी आपण मुलींना वाटप केलेला आहे. त्याचाच पुढचा टप्पा म्हणून आज या तालुक्यातल्या बांधकाम कामगारांच्यासाठी राज्य शासन महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्या काही योजना दिल्या जातात, खरं तर साहेब मी मनापासून तुमचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहे, कारण हा असा एकमेव विभाग आहे की ज्यांच्या विभागामार्फत जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सगळ्या फॅसिलिटी या कामगार बांधवांना या ठिकाणी दिल्या जातात. आज या ठिकाणी जर महिला भगिनीची उपस्थिती आपण बघितली तर खूप लक्षणीय अशी उपस्थिती आहे. अनेक योजना राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना दिल्या जातात. त्याच्यामध्ये मुलींच्या शिक्षणापासून ते मुलांच्या शिक्षणापर्यंत सर्व योजना, शिष्यवृत्तीच्या योजना असतील, अनेक वेगवेगळ्या योजना या राज्य शासनामार्फत या कामगार विभागाच्या माध्यमातून दिल्या जातात. साहेब, मी मनापासून आपलं अभिनंदन या ठिकाणी करेल, आभार मानेल, कारण या तालुक्यातल्या कमीत कमी 10 ते 15 हजार लोकांना या संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत याचा लाभ मिळालेला आहे. आणि या सगळ्या करत असताना या तालुक्याचे नेते, आमच्या सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय रणजितदादांनी कायमच या ठिकाणी भूमिका घेऊन वेगवेगळ्या पद्धतीनं या कामगार संघटनेच्या पाठीशी भूमिका घेतली आणि कायम त्यांना मदतीचा हात देऊन वेगवेगळ्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी तुमच्या मार्फत सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न आज कामगार संघटनेचा या माध्यमातून केला जातो. साहेब, या तालुक्यामध्ये मगाशीच काही उल्लेख झाला, या तालुक्यामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे कामं, विकासाची कामं भारतीय जनता पक्षाने तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या तालुक्यामध्ये केलेली आहे. मग नीरा देवधरचा पाण्याचा प्रश्न असेल, फलटण रेल्वेचा प्रश्न असेल, नाईक मोडीच्या MIDCचा प्रश्न असेल, या तालुक्यातल्या पंढरपूर हा हायवेचा प्रश्न असेल, RTO कार्यालयाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न या तालुक्यातल्या हजारो कोटी रुपयाचा निधी या तालुक्यामध्ये साहेब भारतीय जनता पक्षाने तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं रणजितदादा या तालुक्यामध्ये काम करतायत. या तालुक्यामध्ये परिवर्तनाची लाट साहेब सुरू झालेली आहे. आज एवढा महिलांचा समुदाय, पुरुषांचा समुदाय या ठिकाणी बघितल्यानंतर या तालुक्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेब आपल्याला 18 ते 18,500 मताचं लीड, खरं तर फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये 22,000 मताचं लीड या तालुक्यातल्या जनतेनं खासदार साहेबांना दिलं. परंतु काही दुर्दैवी काही घटना घडल्या आणि आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. साहेब, ज्या दिवसापासून पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून या तालुक्यातल्या जनतेची नाळ तुटू नये म्हणून गावागावामध्ये रणजितदादा दौरा करून लोकांची कामं करतायत, वेगवेगळ्या ठिकाणी भूमिका मांडतायत, अनेक विकासाची कामं या माध्यमातून करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. त्यामुळे साहेब, मगाशी ज्या पद्धतीनं मागणी झाली तीच मागणी आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी करणार आहे. या तालुक्यामध्ये तुमचं राज्यामध्ये खूप मोठं वजन आहे साहेब. आमची मागणी या ठिकाणी अशीच राहील की या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या मध्ये ज्या वेळेला काही मतदारसंघामध्ये रचना केली जाईल त्यावेळेला फलटण विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाकडे मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. कारण या तालुक्यातली जनता आता परिवर्तनाच्या लाटेमध्ये आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये परिवर्तन साहेब अटळ आहे आणि अशा अनेक योजना या माध्यमातून पुढे भविष्यामध्ये राबवल्या जाणार आहेत. मी प्रस्ताविकमध्ये फारसा वेळ आपला घेणार नाही, परंतु साहेब मनापासून फलटण तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं आपलं या ठिकाणी अभिनंदन आणि स्वागत करेल. अतिशय चांगल्या चांगल्या योजना तुमच्या माध्यमातून, तुमच्या कामगार मंत्री म्हणून तुमच्या माध्यमातून या तालुक्यातल्या जनतेला मिळत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या तालुक्याच्या वतीनं आपलं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो आणि माझं छोटंसं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहावी झाली, आता पुढे कसं?
पुढं शिकायचं म्हणताय ते बरोबर आहे, पण लांब पुण्या मुंबईला पाठवायचं म्हणजे सगळी गणितं जुळून यायला नकोत.
इथल्या इथं असतं तर राजीखुशी पाठवलं असतं ग, पण इथं काय?
आता इथेच आपल्या फलटणमध्ये आहे गुणवत्तापूर्ण शैक्षणिक सुविधा देणारे संकुल, Progressive Convent School and Junior College. Phaltan बसस्थानकापासून अवघ्या 600 मीटर्सवर कोळकी येथे फलटण तालुक्यातील पहिली इंग्रजी माध्यमातील कॉमर्स शाखा व सायन्स शाखा. दैदिप्यमान निकालांची परंपरा, मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर आणि विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची हमी. निवड प्रोग्रेसिव्हची, दिशा उज्ज्वल भविष्याची.